Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत नागपंचमी स्पेशल पातोळीची रेसिपी. नागपंचमीला नैवेद्यासाठी पातोळी बनवली जातात. वरून नरम लुसलुशीत, आतून खोबऱ्याच्या गोड सारणाने भरलेली पातोळी हळदीच्या पानात बनवली जाते. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन मोठ्या आकाराचे नारळ घेतलेत. नारळ फोडून त्याचा किस करून घेतला आहे. पाव किलो गूळ व्यवस्थित बारीक चिरून घेतला आहे. इथे एक चमचा खसखस, एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता, चारोळी आणि बेदाणे घेतले आहेत. इथे मी एक ग्लास बासमती मोदकाचं पीठ वापरलं आहे. बासमतीच्या पिठाचा पातोळीला खूप छान सुवास येतो. सर्वात आधी पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप घालून गरम करून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. एक चमचा खसखसही त्यामध्येच फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आणि खसखस व्यवस्थित भाजून झाली की त्यामध्ये आता खोबरं ॲड करायचं आहे. हे सर्व करताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा. खोबरं व्यवस्थित परतवून झालं की आपल्याला त्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. गूळ खोबरं व्यवस्थित मिक्स झाले की त्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवावे. इथे आपल्याला सारण शिजवत बसायचं नाहीये. गूळ वितळला की आपले सारण तयार आहे. गूळ वितळला आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि पाव चमचाही पेक्षा कमी जायफळ किसून घातला आहे. पुन्हा एकदा सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी केसरच्या सात आठ काड्या टाकल्या आहेत. यामध्ये केसरचा स्वाद खूप छान लागतो. इथे आपलं पातोळीचं सारण तयार आहे. नेक्स्ट आता आपल्याला पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी मी इथे एक ग्लास बासमती मोदकाचं पीठ आणि दीड ग्लास पाणी घेतलं आहे. सर्वात आधी दीड ग्लास पाणी उकळवून घ्यायचं आहे.
पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि एक चमचा तूप टाकायचे आहे. नंतर त्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पीठ सतत ढवळत राहिले पाहिजे, नाहीतर त्याला गुठळ्या होऊ शकतात. पीठ व्यवस्थित ढवळून एकजीव केल्यानंतर त्याला झाकण ठेवून दहा मिनिटे रेस्टला ठेवावे. इथे मी हळदीची पानं व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत आणि त्यांना व्यवस्थित आता नाजूक हाताने पुसून घेणार आहेत. पानं पुसून झाली आहेत. आता त्यांना आपल्याला हव्या तशा आकारामध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. इथे मी पिठाची उकड व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा मळून घेतलेली आहे. यामध्ये कोणतीही गुठळी नाही राहिली पाहिजे. नंतर पिठाचे छोटे छोटे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. आता हळदीच्या पानाला तेल लावून हे गोळे दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पानावर पसरवून घ्यायचे आहेत. पीठ सर्वत्र मध्यम आकारानेच पसरवून घ्यायचे, जास्त पातळ किंवा जाड करू नये. आता पानाच्या एका बाजूला आपण तयार केलेले सारण पातळसर सर्वत्र पसरून घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे पानाची एक बाजू दुसऱ्या पानाच्या बाजूवर ठेवून व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. नंतर साईडच्या कडा व्यवस्थित बंद करून पातळ करून घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे इथे मी सर्व पातोळ्या तयार केल्या आहेत. आता यांना आपल्याला वाफ द्यायची आहे. चाळणीला तेल लावून त्यावर आपण तयार केलेल्या पातोळ्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवले आहे. त्यावर ही चाळणी ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफ आणायची आहे. पंधरा मिनिटानंतर वाफ आणल्यावर आपल्या ह्या पातोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही माझी आजची पातोळ्याची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.